नमस्कार मित्रांनो, मंथनच्या या नवीन भागामध्ये परत भेटायला आपण आलो आहे. आज गुढीपाडवा म्हणजे आपलं नववर्ष. ज्या पद्धतीने प्रत्येक संस्कृतीचं आपलं एक नववर्ष आहे, त्या पद्धतीने या वर्षी गुढीपाडवा म्हणजे हिंदू संस्कृतीच्या हिशोबाने नवीन वर्षाची सुरुवात. आज वसंत ऋतूला खऱ्या अर्थाने सुरुवात होते आणि या वसंत ऋतूच्या सुरुवातीमुळे सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये अनेक गोष्टींचे बदल घडतात आणि या बदलामुळंच सर्वसामान्य माणूस ही सृष्टी सगळ्या गोष्टीनं प- प- चिमणी पाखर, पशुपक्षी पाखरं या सगळ्यांच्यासाठी हा एक विलक्षणीय क्षण असतो आणि या विलक्षणीय क्षणाला अनुभवण्यासाठी दरवर्षी आपण आपल्या पद्धतीने या गुढीपाडवा सणाची पर्वणी साजरी करत असतो. या पर्वणीमध्ये आपण जी काही एक संकल्पना, ज्या काही आख्यायिका, ज्या काही संवेदना या सणाच्या माध्यमातून आपल्या मनामध्ये जी रुजलेले आहेत, ज्या काही संस्कार आपल्याला घडलेले आहेत आणि या संस्काराच्या माध्यमातून सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये आपण एकमेकाशी संलग्न झालो आहे. या संलग्नतेमुळं आज जी खऱ्या अर्थाने जो प्रवास आहे हिंदू समाजाचा, हिंदू संस्कृतीचा, तो खूप मोठ्या आणि व्यापक दृष्टीनं आम्हाला पाहायला मिळतो. प्रथमतः सर्व माझ्या श्रोत्यांना आणि सर्व माझ्या मित्र, आप-, आप्तेष्ट, नातेवाईक यांना सर्वांना आपल्या प्रथमतः या माध्यमातून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात मोठे आभार, मला अजून दुसरी एक बातमी सांगायची आहे की सगळ्यात मोठे आभार मानण्यासाठी आज मी तुमच्यासमोर आलो आहे की या आभाराची मला, या आभार मानण्यापेक्षा या ऋणात मला कायम तुम्ही ठेवण्याचा जो संकल्प मला सिद्धी केली आहे ना, त्या संकल्प सिद्धीला मी तुमच्यासमोर नतमस्तक होतोय. कारण की माझ्या या यूट्यूबच्या व्यासपीठाला ज्या गोष्टीची अपेक्षा होती, ज्या गोष्टीची गरज होती, म्हणजे ती क्वालिफाईंग जी क्वालिफाय करण्यासाठी जे एक हजार सबस्क्रायबर लागतात ना, त्या एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळं, सगळ्यांच्या सम-, स्नेहामुळं आणि सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज मी तो पूर्ण करू शकलो आहे. हे असंच प्रेम तुमच्याकडून मला अपेक्षित आहे आणि अशाच पद्धतीनं तुम्ही माझ्यावर प्रेम ठेवताल, अशाच पद्धतीच्या ज्या अपेक्षा तुम्ही माझ्या, माझ्याकडून ज्या दोन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या अपेक्षा माझ्याकडून आल्या आहेत, तुमच्या कमेंटच्या माध्यमातून मिळाल्या आहेत, या कमेंटच्या माध्यमातून अपेक्षा या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न, पुरेपूर मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
सामाजिक क्षेत्रामध्ये जेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार के-, केला जातो ना, की या सगळ्या गोष्टी या एकमेकांना सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असे आपल्या संत परंपरेने आपल्याला दिलेला वारसा आहे. जेव्हा एकमेकाच्या साह्यानं या समाजाची प्रगती होऊ शकते, एकमेकाला घेऊन आपण पुढे जाऊ शकतो, ही जी गोष्ट समाजाला संतांनी पटवून दिली ना, ती तशीच गोष्ट दुसरीही समाज संतांनी आपल्याला सांगितलेली आहे की वाळूचे कण रगडिता तेलही मिळे. म्हणजेच वाळूचे कण रगडिता तेलही गळे म्हणजे नेमकं म्हणण्याचा खूप मोठा व्यापक अर्थ होता की प्रयत्नांची पराकाष्ठा आणि सामाजिक सलोखा जपण्यासाठी तुम्हाला त्या वाळूमधून सुद्धा तेल काढण्याची क्षमता तुमच्यात आहे आणि ती काढण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत राहा. याच अशाच पद्धतीच्या ज्या संकल्पनाने आपण जे बांधले गेलो आहेत ना, एकमेकाशी जे ऋणानुबंध घट्ट केलेत ना, आणि या पद्धतीने आपल्याला जे सामाजिक सलोख्यामध्ये, सामाजिक एकोप्यामध्ये आणि सामाजिक उत्साहामध्ये जी काही परिस्थिती आपल्याला मिळते ती परिस्थिती अशा सणांच्या तोरणामुळं अजून द्विगुणित होते. आणि खऱ्या अर्थाने सामाजिक परि-, परिस्थितीमध्ये जेव्हा या सणावारांच्या माध्यमातून जी एक आपल्याला एक वेगळी ओळख आपल्याला मिळते, एक वेगळा विषय आपल्या समोर येतो आणि उत्साहाच्या माध्यमातून आपण एक, एक वेगळा परिक्रमा, विकास आणि जो आपण जो उत्कर्ष गाठण्याच्या मागे जो आपला संकल्प बांधला जातो ना, तर या सणाच्या औचित्याने बांधला जातो. जसं प्रत्येक सणा हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला एक वेगवेगळं महत्त्व आहे, वेगळं औचित्य आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये एक व्यापकता आहे. त्या व्यापकतेला धरूनच आपण नेहमी आपलं दिनचर्या ही व्यतीत करत असतो. खऱ्या अर्थाने बघितलं तर आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीला एक वेगवेगळ्या प्रकारे दिलेला जो स्पर्श आहे ना, वेगवेगळ्या पद्धतीने दिलेली मीमांसा आहे ना, मी वेगवेगळ्या पद्धतीने दिलेला जो आशय आहे ना, या सगळ्यांना थोडंसं थोडं आपण विचार केला ना तर ह्याच्यातून मिळणारी जो आनंद आहे, ह्याच्यातला जो मिळणारा उत्साह आहे तो द्विगुणित होत जातो. असाच उत्साह सामाजिक परिस्थिती परिस्थितीमध्ये, सामाजिक व्यापकतेमध्ये जेव्हा आम्हाला अनादिकालापासून मिळालेला हा वारसा आम्ही चालवत चालवत असताना प परकीय आक्रांतांनी जो आम्हाला थोडासा एक चटका आमच्या आयुष्याला दिलाय ना, थोडासा म्हणता येणार नाही त्याला, कारण की तो चटका आम्हाला न विसरण्यासारखा चटका आहे. खंत आहे मला की या गोष्टीचा जो आमच्यावर लादलेली ही गोष्ट आम्हाला आजही बेचैन करते. सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये आम्हाला जे आज अनुभवतोय ना की आज परिस्थिती खूप लयाला चाललेली आहे आणि हे लयाला जाण्याच्या मागं फक्त एकच एकच माध्यम आहे की हे पाश्चात्य विचारांचं जे आमच्यावर थोपलेलं जे थोपलेला जो बडगा आहे ना, तो कुठंतरी कमी झाला पाहिजे.
कारण आनंद असताना, आनंद वाढताना, आनंद साजरा करताना आम्हाला ज्या आमच्या उत्सवामध्ये आनंद मिळतो ना, तो दुसऱ्याच्या उत्सवामध्ये कधीच मिळणार नाही. आणि या आनंदाच्या क्षणामध्ये या पद्धतीच्या काही गोष्टी विरजण घालतात ना, त्या विरजनाला सुद्धा आमच्याकडं तोंड देण्याची तयारी असली पाहिजे. सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये या सगळ्या गोष्टींचं महत्त्व आणि आज जे भारत विश्वामध्ये आम्ही विश्वची माझे घरं ही मांडण्याची संकल्पना आहे ना, ती आमच्याकडे आहे हो. कारण की आम्ही सगळ्याला सामावून घेतो, पण आज परिस्थिती की आमून आम्ही आमची आम्ही स्वतः दुसऱ्यामध्ये सामावण्याचा प्रयत्न करायचा प्रयत्न करतोय, हीच खूप खूप मोठी थोडीशी खंत मला वाटते. आणि दुसरं एक विषय न विसरता न विसरता येण्यासारखा आहे, न या गोष्टीवर बोलल्याशिवाय मलाही चैन पडत नाहीये की या परकीय लोकांनी ज्या पद्धतीने जगजेत्या जगजेत्या धर्मवीराला ज्या पद्धतीने याच दिवशी हुतात्मा पण दिलं आणि आमच्या या सणाला सणाच्या ज्या उत्सवाला आंबट करण्याचं काम केलं ना, त्या धर्मवीराच्या बलिदानाला नतमस्तक होऊन त्या धर्मवीराच्या पराक्रमाला आणि त्या पराक्रमाच्या माध्यमातून त्यांनी ज्या पद्धतीने शत्रूचे दा दात पूर्णपणे आंबट केले आणि त्याच्यासोबत जो हुतात्मा पत्करणारा त्याचा मित्र, या दोघांनाही आजच्या या शुभप्रसंगी नतमस्तक होऊन मी त्याच्यासमोर प्रार्थना करतो की तुमच्यासारखी मैत्री आणि तुमच्यासारखं शौर्य हे प्रत्येक हिंदू मनामध्ये, हिंदू तन्मनामध्ये जागवावं आणि धर्मपताका, धर्मध्वजा ही संपूर्णपणे सलोख्याच्या माध्यमातून या विश्वात व्यापक करावी, या हिशोबाने या सर्व समाजाला सद्बुद्धी दे. सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये अशा लोकांची जेव्हा उदाहरणं आमच्या समोर येतात ना, असे आयडियल आमच्या समोर उभे राहतात ना, तेव्हाच आम्हाला सर्व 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 भवंतु सुखिना सर्व भवंतु निरामय यासारख्या उक्तीची जेव्हा खरी व्यापकता लक्षात येते. जेव्हा आर्य समाज आर्य समाज आपल्या माध्यमातून यज्ञामध्ये आहुती देऊन या सृष्टीला, या ब्रह्मांडाला शांती देवो म्हणून शांतीपाठ करतो ना, तर तेव्हा त्या आर्य समाजाच्या त्या भावनेतून सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये खूप मोठी साधना जडलेली असते. एक वैदिक मंत्र जेव्हा सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये सर्वांना सहनावत्तु सहनौनत्तु सहवीर्यम करवावहे तेजस्विनामधितमस्तु मानिक विषादो हे या वाक्याने सर्व जनतेला जो सुखी करण्याचा जो मार्ग या संस्कृतीनं स्वीकारलाय ना, त्या मार्गाला आपणच खरे पाईक आहोत त्या मार्गाचे. पण या पाईक पाईक असताना या हिंदू सणांच्या माध्यमातून, या संस्कृतीचे वारस वारस म्हणून आम्ही आज सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये आपलं आत्मचिंतन करून सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये आपल्या गौरवमयी सणांना त्याच पद्धतीनं विचार केला पाहिजे की ज्या पद्धतीने आज आम्हाला करण्याची गरज आहे. खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टींचा कानोसा घेत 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 आपण आज या गोष्टीवर येऊन ठेपलोय की विश्वामध्ये शांती कुठं आहे, तर शांती फक्त या भारत भूमीवर आहे. कारण की प्रत्येक वेगवेगळ्या फुलांनी नटलेली ही सृष्टी, प्रत्येक वेगवेगळ्या आशयाने निर्माण झालेला हा हा वारसा आणि प्रत्येक आस्वादाने निर्मित असलेली या सृष्टीतील भक्ती आज आम्हाला आमची गौरवगाथा चांगल्या पद्धतीने गा गाण्यासाठी प्रेरित करते, हीच अपेक्षा धरतो. आणि आजच्या या गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. आपल्याला काय वाटतं, आपल्याला कशा पद्धतीने यावर भाष्य करायचे आहे ते कमेंटद्वारे कळवा, हीच नम्र विनंती. नमस्कार.